पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील महिन्यात दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथे राहणाऱ्या सचिन गिदे नावाच्या तरुणाचं अपहरण करण्यात आलं होतं. सचिन गिदे हत्या प्रकरणाचा अखेर उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. या तरुणाचं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली असून या प्रकरणी सराईत गुन्हेगार दीपक पोकळे, प्रवीण वाघमारे आणि त्याच्या साथीदारांच्या अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या आहेत. दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिर्डीच्या हॉलिडे पार्क परिसरात राहणाऱ्या मयत सचिन कल्याणराव गिदे हा तरुण साई सुनीता हॉटेलमध्ये जेवण्यासाठी गेला होता. यावेळी आरोपी प्रवीण वाघमारे यांनी सचिनच्या बायकोला फोन करून तुझा नवरा माजला आहे, त्याचे हातपाय तोडावे लागतील अशी धमकी दिली होती. त्यानंतर सचिन गिदे हा बेपत्ता झाला होता. पंधरा डिसेंबर रोजी त्याच्या पत्नीने या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दिली होती. यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. मागील वीस दिवसापासून पोलिसांना सचिन गिदे कुठे असेल याचा शोध लावण्याचे मोठे आव्हान होते. पण ज्या दिवशी सचिन गिदेचं अपहरण झालं त्याच दिवशी याच आरोपीने गौतम निकाळे नावाच्या तरुणाला साकुरी शिवारामध्ये दगडाने ठेचून पाय फ्रॅक्चर केल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे या प्रकरणी प्रवीण उर्फ पन्नास वाघमारे हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आलं. या पथकाने तपास केला असता आरोपी आणि त्याचे साथीदार हे संगमनेरमधील मेंढवण शिवारात लपून बसले असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी संगमनेरमधील मेंढवण शिवाराला घेराव घातला आणि मुख्य आरोपी दीपक पोकळे आणि दरेकर यांना बेड्या ठोकल्या. अंबादास पोकळे हा रेकॉर्डवरचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याकडे अनेक गुन्हे दाखल आहेत. तो वारंवार आपलं ठिकाण बदलत होता. पुणे, नाशिक, खारघर आणि छत्रपती संभाजीनगर, मालेगाव अशा पाच ठिकाणी पोलिसांनी त्याचा माग काढला होता. शेवटी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दीपक पोकळे हा त्याचा साथीदार गणेश गोरखनाथ the Gorakhnath Darekar यांच्यासह संगमनेरमधील मेंढवण शिवारात लपले होते. तिथे पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्यांना अटक केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.